नमस्तुते महामाये श्रीपीठे सुपूजिते शंखगजाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. सज्ज झालो आहोत आपल्या शारदीय नवरात्र साजरी करण्यासाठी, आई भगवतीची तिला कुळाचार करण्यासाठी. आपल्या आपल्याला आई भगवतीची आपल्या स्वागत कसं करायचं आहे, उद्या आपल्याला घरात काय काय करायचं आहे माहिती बघणार आहोत. सेवासुद्धा सांगणार आहे. ज्यांना घटस्थापना करायची असो किंवा नसो, अखंड दिवा लावणार असो किंवा नसो, दुर्गा सप्तशती पाठ करणार असो किंवा नसो, देवीची कुठलीही सेवा करणार असो किंवा नसो, तरीही तुम्हाला उद्या ही ही कामे करायची आहेत. आपल्याला आपल्या कुलदेवीचे स्वागत करणार आहोत. तर सगळ्यात आधी तुमची सगळ्यांची साफसफाई झाली असेल, देवा देवघराची पण साफसफाई किंवा देवघर पण स्वच्छ केलं असेल, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुलदेवीचे स्वागत कसे करायचे त्या संदर्भाची माहिती देणार आहे. तर घरात पहिल्यांदा स्वतः घर स्वतःचं असो किंवा भाड्याचं असो, विधवा असो किंवा प्रेग्नेंट असो, अर्थात मासिक धर्म आला, विटळ आला तर या गोष्टी करता येणार नाही. मासिक धर्मचा चौथा दिवस असेल तरी सेवा करता येणार नाही, हे असं करायचं नाही. सूतक आहे तरी सेवा करू नका, या गोष्टी चालत नाही. तर काही नियम असतात, शास्त्रात सांगितलं आहे, तर तुम्ही नियम पाळायचे असतात. भाड्याचं घर किंवा स्वतःचं घर असेल तरी तुम्ही मुख्य दरवाजा जर स्वच्छ केला असेल तर चांगलंच आहे. तर नसेल केला तर सकाळी लवकर उठून आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि जे आंब्याचा ढाळा जे तोरण आपल्याला लावून घ्यायचं आहे किंवा आंब्याच्या ढाळ्याचं तोरण नाही भेटलं तरी तुम्ही आंब्याचे दोन आंब्याच्या ढाळे नुसते तुम्ही जरी दोन्ही बाजूला लावले तरी चालेल. तर आपल्याला अशोकाच्या झाडाचे पण तोरण लावायचे असते. जसं आपण वेगवेगळे तोरण लावतो तर ते खरं तर आपल्याला आंब्याच्या झाडाचा किंवा अशोकाच्या झाडाचे तोरण लावायचे असते. आपण करायच्या आधी सकाळी लवकर उठून तुम्ही पिवळ्या, उद्या कलर पिवळा आहे तर तुम्ही तुम्ही घालू शकता पिवळ्या कलरची साडी. जर हा नियम पाळायचा असेल तरी तुम्ही करू शकता, नाहीतर तुमचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. सकाळी लवकर उठून मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. जर तुम्ही दररोज केलं तर चालेलच, पण या नऊ दिवसामध्ये तुम्ही दररोज करा. दररोज हळदीचं लेपन करायचं आहे. तर कारण पंचमी, अष्टमी, नवमी या इतक्या दिवस महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत. म्हणून पहिल्या दिवशी आपल्याला दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. स्वतः स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं असलं तरी सुद्धा आपल्याला काढायचं आहे.
आपल्याला दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे तर आपल्याला कुंकाने काढून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूला रेषा उमटून घ्यायच्या आहेत, ते विसरू नका. उंबऱ्याला हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला पूजा करायची आहे. छानशी पैकी पूजा करायची आहे. त्याचबरोबर रांगोळी काढायची आहे. आजूबाजूचे परिसर स्वच्छ असावे. बाहेर चपला असतील तर एक तुम्ही साईडला ठेवा, नाहीतर त्या चपला दिसू नये याची काळजी घ्यायची आहे. घरातली नकारात्मकता वातावरण नसणार आहे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. उद्या सकाळी लवकर उठून देवीचे मंत्र स्तोत्र जे तुम्हाला घरातलं वातावरण कसं प्रसन्न राहील याची काळजी घ्यायची आहे. घरातले किचन ओटा, महिलांच्या सगळ्यात किचन ओटा म्हटल्यानंतर जीवनाचे जीवनाचे प्रिय जेथे स्वयंपाक बनवला जातो, अन्नपूर्णा मूर्तीचा वास आहे, जेथे अग्निदेवताचा वास आहे, स्वच्छ ठेवायचा आहे. उद्या त्याची पूजा करायची आहे. गॅसला आपल्याला म्हणजे पूजा करायची म्हणजे काय करायचं, आपल्याला हळदी कुंकू दीप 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 ओवळून घ्यायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर उंबऱ्याला पण हळदीचं लेपन केल्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. दीप धूप दीप ओवळून घ्यायचे आहे उंबऱ्याला. उंबऱ्याला ओलांडताना लात लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नित्यनेमाने तुळशी प तुळशीची पण आपल्याला पूजा करायची आहे. ते सगळं झाल्यानंतर देवपूजा घटस्थापना करायच्या आधी देवपूजा करायची आहे. देवीचा टाक घटी बसवणार आहात तर या नऊ दिवसामध्ये बाकीच्या देवाला बाकीच्या देवांची पूजा करायची नाही का? महाराजांची मूर्ती हलवायची नाही का? शिवपिंडीवर अभिषेक करायचा नाही का? हे चुकीचं आहे. तर तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, जे गणपतीची मूर्ती असेल त्याच्यावर अभिषेक करायचा किंवा किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्याच्यावर पण नित्यनेमाने पूजा करायची आहे. जर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करणार आहात तर बाकीचे देव तुमच्या नवीन नऊ दिवसामध्ये पारुशे राहणार आहेत, अर्थात तुम्हाला दोष लागणार आहेत. जेवढी जेवढे देव आहेत तर तेवढ्या देवाची रोजच्या रोज आपल्याला पूजा करायची आहे. घटस्थापना कधी करावे तर जसे तुम्हाला शुभमुहूर्त आहे, जसं तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा करावे. तर राहू काळात करू नये याची काळजी घ्यावी. राहू काळ कधी असेल तर उद्या गुरुवार आहे तर राहू काळ दुपारी असणार आहे, म्हणजे दुपारी आता घटस्थापना करू करू नका, लवकर सकाळी उठून करून करायची आहे. तर तीन साडेतीनच्या या दरम्यान राहू काळ असणार आहे, तर घटस्थापना करू नका. ज्याचे नऊ दिवस उपवास आहे तर अकरा गुरुवार आहेत, शुक्रवार आहे तर अकरा गुरुवार किंवा शुक्रवार मोजता येणार नाही.
याच्यात दोन गुरुवार आणि दोन शुक्रवार आहेत. तर ज्याचे उठता बसता उपवास आहे तर त्यांनी उद्याची गुरुवार धरता येणार नाही. मधला जो गुरुवार आहे तो धरता येईल. आणि ज्याचा उठला उठता बसता उपवास असणार आहे, गुरुवार असणार आहे तर शुक्रवारी धरू शकता. घटस्थापना झाल्यावर सेवा सांगणार आहेत. तर जेव्हा आपण घटस्थापना झाल्या म्हणजे झाली की आपल्याला सेवा करायची आहे. खूप प्रभावी सेवा आहे. दररोज नित्यनेमाने ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला जमेल या नऊ दिवसामध्ये घटस्थापनेमध्ये आवर्जून करा. देवी तत्व खूप प्रमाणात जागृत झालेले असते, म्हणून आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. एक वाटी घ्या. एक वाटी घेतल्यानंतर घटस्थाप म्हणजे घटस्थापना जिथे क केली आहे तिथे तुम्ही समोर बसायचं आहे किंवा जरी तुम्ही घटस्थापना केली नसेल तरी तुम्ही तुमच्या देवघराच्या तिथे म्हणजे बसायचं आहे, देवासमोर बसायचं आहे. आणि ही सेवा कोणी पण करू शकतो. तर सेवा विधवा, मुलगी, मुलगा कोणी पण करू शकतो. फक्त मासिक धर्म आला तर चार दिवस थांबवायचे आहे. त्यानंतर आपल्याला जरी तुमच्या घरात कोणी करणार असेल तरी त्यांच्याकडून कोण करून घ्या, नाहीतर कोण करणार नसेल तर चार दिवस तुम्ही थांबा. विटळ सुतक सेवा करता येणार नाही. जेव्हा सुतक संपल्यानंतर तुम्ही करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन लवंग लवंग घ्यायचे आहेत. नवरात्रीच्या या दिवसामध्ये लवंग लवंग खूप कामी येणार आहेत, म्हणून आपल्याला दररोज दोन लवंग कापूर देवासमोर जाळायचे आहेत. सकाळ असो, दुपार असो किंवा संध्याकाळी केला तरी चालेल. शक्यतो तुम्ही संध्याकाळीच केला तर अतिशय उत्तम. जर तुम्ही जॉबला जात असेल तर तुम्ही संध्याकाळी केला तरी चालेल. तरी तुम्ही जॉबला जात असाल तर तुमच्याकडून काहीच करता नाही आलं तर तुम्ही नवार्ण मंत्र ओम ऐं क्लीम चामुंडा हे बिचे या मंत्राचा जप करायचा आहे. संपूर्ण कापूर जळस्तोपर्यंत आपल्याला संपूर्ण जोपर्यंत कापूर जळ जळतोय तोपर्यंत आपल्याला नवार्ण मंत्र बोलायचा आहे. ओम ऐं क्लीम चामुंडा हे बिचे, ओम ऐं क्लीम चामुंडा हे मिचे. जोपर्यंत पूर्ण कापूर जळत नाही तोपर्यंत आपल्याला ओम ऐं क्लीम चामुंडा हे बिचे या मंत्राचा जप करायचा आहे. तर लवंग तुटलेल्या घ्यायच्या नाही आहेत, बिना फुलाच्या घ्यायच्या नाही आहेत, तर त्याला फूल असावे. फूल असलेल्याच लवंगा घ्यायच्या आहेत. तुमच्या कुलदेवी कुठली जरी असली तरी तुम्हाला नवार्ण मंत्र ओम ऐं क्लीम चामुंडा हे बिचे या मंत्राचा दररोज मंत्र बोलायचा आहे. दररोज जर केली तर अतिशय उत्तम. आज मी सकाळी केली तर उद्या संध्याकाळी केली तरी चालेल का? काही हरकत नाही. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. लवंग जळल्यानंतर सगळ्या लवंग जळत नाहीत तर थोड्याशा उरतात, तर तुम्ही एका डब्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायच्या आहेत. या नऊ दिवसामध्ये चं विसर्जन जेव्हा करतो तेव्हा निर्मला टाकून द्यायच्या आहेत, लगेच टाकून देऊ नका. काहींच्या घरात चांगल्या सवयी असतात बघा, देवाचे ज्या वस्तू आहेत म्हणजे जे आपण अर्पण केलेल्या वस्तू आहेत तर त्या तशाच नऊ दिवस तशाच ठेवतात. मग ती गजरा असो किंवा वेणी असो, जेव्हा आपण घटाला ज्या माळ्या चढवल्या असतात त्या पण असो, तर त्या नऊ दिवस तशाच आपल्याला ठेवायच्या आहेत. जेव्हा आपण घटस्थापना करणार आहोत तर तेव्हा आपण पूर्ण सगळं विसर्जन करू शकता. महिलांना काही करणं होणार नाही त्यांनी ही सेवा करावी. तर ह्याने काय होतं ते तुम्हाला सांगते, घरात काय होतं ते सांगते. घरात लवंग आई भगवतीला अतिशय प्रिय आहे. कापूर जे लवंग जाळतो जाळत असतो तर ते तडतड आवाज येतो, तर कधी येत नाही असं म्हटलं जातं. आपल्या घरात नकारात्मकता येते ती दूर होते. खरं सांगू का, असं कुठलेच घर नाही आहे नेहमीच चांगलं बोलतात, वाईट आपल्याकडून निघून जातं. वास्तू एक असते तर एका सेकंदामध्ये, तर विचार करा एका सेकंदात छत्तीस वेळा तथास्तु बोलतात, कितीतरी वेळा आपल्याकडून वाईट शब्द निघून जातात. बरेचसेच घराला दोष लागले जातात. वास्तुदोष हा एकच दोष नसला तरी मानवाने बरेचसे दोष लावून लावू लावलेले असतात. तर बऱ्याच वेळा भांडी आपटणे, आदळआपट करणे, रडणे, ओरडणे, हे म्हणजे काही काही बायकांना बोटं मोडणे ह्या सवयी असतात. तर हे वाईट कारणाने घालवायचे आहेत. या नऊ दिवसामध्ये संसारी माणूस आहोत, त्याचबरोबर मुलाचं लग्न होत नाही, मुलीचं लग्न होत नाही, संतान प्राप्ती आहे तर घरा त्याचप्रमाणे तर या नऊ दिवसामध्ये तुम्हाला जेवढं सेवा होणार आहे ती फक्त आई भगवतीसाठी करणार आहात. निस्वार्थपणे तुम्ही सेवा करा. संकल्प करत आहात तर एक सेवा करता आणि चार गोष्टी देवाकडे आई भगवतीकडे मागत असता. तर आईकडून वस्तू मागता तर तू मला एवढं दे मग मी सेवा करतो. निस्वार्थपणे सेवा करा. मी माझ्या आईची सेवा करत आहे. दररोज माझ्याकडून माझ्या कुलदेवीची सेवा घडत नाही. या नऊ या या कालावधीमध्ये मला कुलदेवीची सेवा करायची आहे हेच मनात ठेवा आणि आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करा, कुलदेवीची सेवा करा. देवीची सेवा करायला हे आपले प्रथम कर्तव्य आहे. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.